नमस्कार. आज गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व मुलामुलींना अनुरूप जोडीदार मिळावा त्यासाठी आज गोकुळाष्टमीच्या निमित्त ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी ऑफिसला येऊन बऱ्याच असे इंजिनियर, डॉक्टर, घटस्फोटित, विधूर, विधवा, गरीब, शेतकरी सर्व मुलामुलींचं रजिस्ट्रेशन मोफत आज ठेवलेलं आहे. या मोफत सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि अनुरूप असा जोडीदार निवडावा. ऑफिसला या, सविस्तर माहिती बघा, योग्य वाटल्यास त्यांच्याशी संपर्क करा. अशी सुवर्ण संधी पुन्हा कधी येणार नाही, म्हणून आज गोकुळाष्टमीच्या निमित्त सर्वांना मोफत अशी सुविधा ठेवलेली आहे. वेबसाईटवर बी पा W W dot Parth Maratha dot com नावाची जी वेबसाईट आहे, वेबसाईटवर जा, आपली माहिती व्यवस्थित भरून द्या. कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. वेबसाईटसुद्धा मोफत आहे. तसेच यूट्यूब चॅनलवर जर आपण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला अनुरूप असे जोडीदार या चॅनलद्वारे निश्चित मिळेल. कारण दररोज आम्ही सर्वांसाठी स्थळं पाठवत असतो, कधी शेतकऱ्यांसाठी, कधी घटस्फोटित मुलामुलींसाठी, तसेच कधी इंजिनियर डॉक्टरसाठी, कधी सरकारी नोकरीदार मुलामुलींसाठी. अशा पद्धतीनं ही माहिती देऊन लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि हा प्रयत्न करत असताना आम्हाला तुमच्याकडनं कुठल्याही प्रकारची फीची अपेक्षा नाही, म्हणून तुम्ही फक्त यूट्यूब चॅनलवर दररोज आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्रायबर वाढा, जेणेकरून तुम्ही आमच्याकडं जर काही सबस्क्रायबर वाढले तर संख्या वाढेल, संख्या वाढली तर ऑटोमॅटिक प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ त्या देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि यूट्यूब चॅनलवर आवडलेल्या व्हिडिओची सविस्तर माहिती व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. त्याचं नाव, गाव, शिक्षण आणि जॉब प्रोफाईल, तसेच त्याचा नंबर आणि त्यांची भेटगाठ जरी करायची वेळ आली तर आम्ही स्वतः तुमची त्यांची भेटगाठ करून देऊ. हे करत असताना कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणे जाणार नाही. निःशुल्क अशी सेवा आहे. या निःशुल्क सेवेचा <coughs> सर्वांनी लाभ घ्यावा.